मोबाईल घ्यायचाय पण पैसे कमी पडतेत, मग आता टेन्शन अजिबात घेऊ नका. आधार आणि पॅन कार्ड घेऊन डायरेक्ट आपल्या दीपक भैयांची यशोदीप मोबाईल शॉपी गाठा. कुठल्याही कंपनीचा फोन असू दे, यशोदीप मोबाईल शॉपी देते सर्वात स्वस्त मोबाईल आणि सर्वात मस्त सर्व्हिस. म्हणूनच आपल्याकडे असते अशी फुल गर्दी. पत्ता समर्थ फोटो स्टुडिओ समोर, कराड रोड, विटा. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. लेंगरे गावात सोनिया बाबर यांनी रॅली काढून जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. लेंगरे गावात प्रचारासाठी स्वतः सोनिया वहिनींनी एंट्री केल्याने विरोधकांना मोठी धडकी भरली आहे. लेंगरे परिसरातील या मोठ्या प्रचार रॅलीनंतर परिसरातील वातावरण टाईट झालंय. मनीषा बागल आणि पायल कदम यांच्या प्रचारासाठी सोनिया वहिनींनी प्रचाराचा धमाका उडवलाय. स्वर्गीय अनिल भाऊंच्या आठवणींना उजाळा देत गुलाल आपलाच आहे असा विश्वास यावेळी सोनिया बाबर यांनी व्यक्त केलाय. तर दुसरीकडे लेंगरे गटाचे किंग मेकर विनायक शेठ देशमुख यांनी देखील विरोधकांना आव्हान दिलंय.
मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना सांगतो की इथं अनिल भाऊ प्रेमी लोक आहेत आणि मतपेटीत गेल्यावर, सोनिया वहिनी मतपेटीपाशी गेल्यावर त्यांना अनिल भाऊ दिसणार, हे मात्र मी तुम्हाला आवर्जून सांगतो. इथं धनुष्यबाण आणि अनिल भाऊ दिसणार, याच्या व्यतिरिक्त कोण सुद्धा दिसणार नाही.
विटा नगरपालिका निवडणुकीत आमदार सुहास बाबर यांच्या पत्नी सोनिया वहिनी बाबर आणि उपनगराध्यक्ष अमोल बाबर यांच्या पत्नी शीतलताई बाबर या जोडीची क्रेज अखंड जिल्ह्याला पाहायला मिळाली. अशातच आता शीतलताई बाबर या स्वतः नागेवाडी जिल्हा परिषद गटातून रिंगणात उतरल्या आहेत. परंतु दुसरीकडे लेंगरे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणातील शिवसेनेच्या उमेदवार मनीषाताई बागल आणि पायलताई कदम यांच्या प्रचारासाठी सोनिया वहिनी बाबर यांची दमदार एंट्री झाली आहे. लेंगरेसह आसपासच्या भागात सोनिया वहिनी बाबर यांची मोठी क्रेज आहे. गावागावातील सर्वसामान्य महिलांशी मोठा संपर्क ही सोनिया वहिनी बाबर यांची विशेषता असल्यामुळे लेंगरे परिसरासह आसपासच्या ग्रामीण भागात बाबर गटाची मोठी पकड निर्माण झाली आहे. त्यामुळे गेल्या काही दिवसांपूर्वी लेंगरे गटातून सोनिया वहिनी बाबर यांची उमेदवारी व्हावी यासाठी कार्यकर्त्यांनी आग्रह धरला होता. परंतु लेंगरे जिल्हा परिषद गटातून मनीषाताई बागल आणि पंचायत समिती गणातून पायलताई कदम यांची उमेदवारी पक्षाकडून जाहीर करण्यात आल्यानंतर लेंगरे गटाची धुरा आता सोनिया वहिनी बाबर यांनी आपल्या खांद्यावर घेतली आहे. त्यानुसार आज शुक्रवारी लेंगरे येथे सोनिया वहिनी बाबर यांची जोरदार प्रचार रॅली पार पडली. यावेळी सोनिया वहिनी बाबर यांनी जोरदार भाषण करत सर्वसामान्य लोकांची मने जिंकल्याचे पाहायला मिळाले. यावेळी दुबईहून खास निवडणुकीसाठी लेंगरे येथे दाखल झालेले आणि लेंगरे परिसरातील किंग मेकर म्हणून ओळखले जाणारे विनायक शेठ देशमुख यांचे देखील सोनिया वहिनी बाबर यांनी भरभरून कौतुक केले. तर विरोधकांनी काहीही केले तरी गुलाल हा आपलाच असणार आहे, असा विश्वास यावेळी सोनिया वहिनी बाबर यांनी व्यक्त केला. एकूणच लेंगरे गटात सोनिया बाबर यांची जोरदार एंट्री झाल्यामुळे विरोधकांना मोठी धडकी भरल्याचे पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे किंग मेकर विनायक शेठ देशमुख यांनी देखील हा विजय आमचाच असल्याचे विरोधकांना ठणकावून सांगितले असून लेंगरे गटात शिवसेनेने जोरदार मुसंडी मारली आहे.
कुणी मला विचाराल की देव कसा असतो, तर मी नाही सांगू शकणार देव कसा असतो. पण माणसातला देव कसा असतो विचाराल तर छाती ठोकपणे गर्वाने सांगेल, माझ्या सासू सासऱ्यांसारखा असतो. अशा विठ्ठल रखुमाईला स्मरण करून आज महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब ज्यांच्या नेतृत्वाखाली कर्तव्यदक्ष आमदार श्री सुहास भैया बाबर त्याचबरोबर विटा नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष माझे मोठे दीर अमोलदादा यांच्या नेतृत्वाखाली जी आपली आता जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक लागली आहे, बऱ्याच गोष्टी आहेत, खरं बोलायला जास्त काही लागणार नाही. फिरोजभाई असतील, प्रकाशभाई असतील, दादा असतील, दोन्ही दादा असतील, आणि दादा तुमचं नाव मला माहिती नाही, म्हणजे दादांनी पण आपलं लय जोरदार माझ्या हिते येतं कधी तर तसं बोलायचं. भाऊ मी एकच शिकवलंय, बाहेर पडत असताना तुम्ही म्हणजे आम्ही सुना कोणी पण नाहीये, तुम्ही बाबर कुटुंबाची अस्मिता आहे, तुम्ही बाबर कुटुंबाची शोभा आहे. ज्या वेळेला जिथं कुठं व्यासपीठावरती उभा राहाल चांगलं बोला, कुणी काय पण बोलू द्या, मनीषा वहिनी पायलताय का कुणी काय पण म्हणू द्या, तुमच्या कानावर बऱ्याच गोष्टी येतील, तिथंच सोडा. एकच ध्येय आपलं, विकासाचं ध्येय, तेवढं धरूनच तुम्ही फक्त पुढे चालायचा प्रयत्न करा. मला माझ्या ज्या महिला आहेत दोन्ही पण उमेदवार आहेत त्यांना हात जोडून विनंती आहे, कुणी काही जरी म्हणलं तरी आपण अनिल भाऊंचा ब्रँड पुढे घेऊन चाललोय, सुहास भैयांचा ब्रँड पुढे घेऊन चाललोय. कुणी काही म्हणलं तरी आपण आपली पायरी सोडायची नाही. आपल्या प्रचाराचा, आपलं सुसंस्कृती आहे, आपण डिसिप्लिन आहे आपण सगळे, त्या डिसिप्लिन मधनं जो प्रचार आहे तो करायचा आहे. तुम्ही दाखवून दिले, गुलाल आपलाच होता, गुलाल आपलाच राहणार आहे. लेंगरे गाव तुमचं संपूर्ण गाव गलाई बांधव म्हणूनच ओळखलं जातं. मला विनायक दादा जर अक्काचा अक्का आपल्या बाजूने असेल तर अक्का लेंगरे आपल्या बाजूने, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. मी नेहमी सांगते, जेवढा मोठा माणूस आहे ना तो तेवढा त्याचं मन सुद्धा दिलदार आहे. बरेच लोक आहेत, सॉरी तुम्ही असं म्हणाल एकच नाव का घेताय, एकच नाव का घेताय, तो बी माणूस काहीतरी कार्य बघूनच आपल्याकडे आलाय, हेही मला आज या सभेत सांगायचंय. असो, मला माझ्या भाऊंच्या बाबतीत एक वाक्य बोलायचंय. मनशुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, मनशुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, तू चाल गड्या पुढं तुला भीती कुणाची, अरे भीती कुणाची. मला आज मनीषा वहिनी आणि पायलताई दोघींनाही हेच सांगायचंय, पायलताई तुम्ही भाऊंच्या बरोबर काम केलं नसेल पण मला गर्व वाटतो माझ्या मैत्रिणीनं सावलीसारखं भाऊंच्या बरोबर काम केले. आणि ज्या व्यक्तिमत्वाबरोबर तुम्ही नारळ फोडलेत ना, मला बोलायला वहिनी कधी संधी नाही मिळाली माझ्या सासऱ्यासमोर, ही खंत आहे माझी. आज तुमच्या सगळ्यांच्या समोर ताकदीनं उभं राहून बोलतीये. हे चार शब्द नेहमी वाटायचं भाऊंच्या समोर बोलावं, पण सांगू तुम्हाला एक घराचा आदर असतो, सन्मान असतो. ज्या वेळेला भैया बोलतील ना, सोनिया बोलत नाही. ज्या वेळेला अमोलदादा बोलतील ना, सोनिया बोलत नाही. ज्या वेळेला शीतलवहिनी बोलतील ना, सोनिया बोलत नाही. हा सन्मान राखला कायम. आज वाटतं चार शब्द त्यावेळेला भाऊंच्या समोर बोलले असते तर भाऊला गर्व वाटला असता. असो, ताकदीनं प्रचार करायचा आहे, पळायचंय, कुणाचा फोन येईल, कुणाचं काय येईल, दुर्लक्ष करायचंय. मला विनंती आहे, जे कार्यकर्ते आपले पळतात, कोण काय म्हणेल कोण काय म्हणेल त्याचा बाव करू नका, त्याची भीती घेऊ नका. कारण की ज्या वेळेला मला आठवतं 2024चा पहिला प्रचार चालू झाला, पहिली रॅली प्रचाराची लेंगऱ्यातनं चालू झाली आणि फक्त काही गोष्टी असतात त्यांना डगमगू नका. कार्यकर्त्यांना माझी हात जोडून विनंती आहे, सुहास भैयांचं नेतृत्व काय आहे हे सांगायला आता मला वाटतंय 78,000 मतांनी ज्या वेळेला एखादा व्यक्ती विधान भवनात जातो आणि आपला आवाज उठवतो, नुसता जात नाही, ज्या ज्या वेळेला अधिवेशन असेल त्या त्या वेळेला हा व्यक्ती संध्याकाळचा शेवटचा टेबलवरचा माणूस जाईपर्यंत आपलं प्रत्येक मत, आपली अडचण तालुक्याची तिन्ही सुद्धा मांडत असतो. त्याशिवाय तो त्याच्या खोलीवर जात नाही. तुम्ही साक्षीला आहात सगळे. ह्या जगात कोण कमी नसतं, प्रत्येक जण मोठा असतो. तुम्ही तुमची पूर्ण ताकद त्या गोष्टीसाठी लावायची ज्या गोष्टीसाठी तुम्हाला ह्या गणातनं उभं केलंय, लेंगरे गणातनं तुम्हाला लेंगरे गटातनं उभं केलंय. तर मी जेवढे सगळे आपले मतदार बंधू भगिनी असतील, सगळेच ग्रामस्थ असतील, सदस्य असतील, आजी माजी सगळे अधिकारी पदाधिकारी असतील, त्यांना सगळ्यांना विनंती करते की बहुमतानं धनुष्यबाणाला विजयी करा. तर खरंच लेंगऱ्यानं कायम मला मान्य केलंय ऍक्च्युली, म्हणजे भाऊंची सून म्हणा, भैयांची मंडळी म्हणा, त्यावेळेला सुद्धा रॅलीत हाच उत्स्फूर्तपणा होता आणि आज पण तोच आहे. विजय निश्चितच आहे. पण मला एकच सांगायचंय, पळायचं तर आहे, प्रामाणिकपणे पळायचंय. कष्ट आणि प्रामाणिकपणा उपयोगाला येतो का तर येतो. मला बोलायला संधी दिली, सगळ्यांनी मला ऐकून घेतलं तुम्ही सर्वांनी, त्याबद्दल मी बाबर कुटुंबाच्या वतीनं तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करते, मनापासूनचे आभार मानते.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.